नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष म्हणजे नक्की काय? पितृपक्षाच्या त्या पंधरवड्यामध्ये, त्या पंधरा दिवसामध्ये कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, काय खरेदी करायची आहे, काय खरेदी करायची नाही. मुळातच म्हणजे काय तर पितृपक्षाच्या त्या पंधरा दिवसामध्ये कोणत्या नियमांचं पालन करायचे आहे ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, आपल्याकडून काही चुका होणार नाहीत, पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि मग आपल्या आयुष्यात अडीअडचणी येणार नाही. आता बघा, प्रत्येक सामान्य माणसाची हीच अपेक्षा असते की माझ्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी येऊ नये किंवा मग आल्या तरी ते पेलवण्याची ताकद मला मिळावी असं आपल्याला वाटतं आणि त्यासाठीच आपल्याला या काळात पितरांची सेवा करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी, दुःख आहेत तर ती बऱ्याचदा पितृदोषामुळे येत असतात. बघा, नेहमी मी सांगत असते की देवांना प्रसन्न करू नका, पण पित्र जर नाराज झाले तर आपल्या आयुष्यात इतक्या अडचणी आणि संकटं येतात की त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला खूप अवघड जातं. म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये आपण बघा अमावस्येला, पौर्णिमेला काही उपाय केले पाहिजेत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे बघा, पितृपक्षामध्ये पूर्वजांचे त्यांच्या मुलांनी त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान करावं असं त्यांच्या पूर्वजांची अपेक्षा असते, पितरांची अपेक्षा असते. त्यामुळे ते संतुष्ट होतात. तृप्त झाल्यानंतर ते आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्या जगामध्ये परत जातात. पण या पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची, काही नियमांचं पालन करायचं आहे. गणपती बाप्पा जेव्हा त्यांचं विसर्जन होतं आणि चतुर्दशी झाली की लगेचच पितृपक्ष असतो. त्यामुळे हे पंधरा दिवस आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. पितृ पंधरवडा आपण म्हणत असतो. पितृपक्षात आपण पूर्वजांच्या नावाने पिंडदान करत असतो. तर बघा, पित्र जेवायला घालतो त्या दिवशी आपण स्वयंपाक करतो. बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे बनवायची. काही ठिकाणी बरेचसे भाज्या केले जातात, उडदाचे वडे केले जातात, काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य असो. असा बऱ्याच ठिकाणी आपापल्या प्रथेनुसार, आपल्या प्रथेनुसार, परंपरेनुसार पूर्वजांना आपण जे जेवण आहे ते घालायचं. त्यामुळे आपल्या पितरांचं स्मरण जे आहे ते करायचं आहे. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी बरेचसे विधी केले जातात. पितरांच्या, पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे पितृ पक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या पितृलोकातून आपल्या पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतात. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की पित्र कावळ्याच्या रूपामध्ये येत असतात, तर त्यामुळे घास घातला जातो कावळ्यांसाठी. पितृपक्षामध्ये श्राद्ध केल्यामुळे पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होते आणि आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देतात. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. यावेळेस सात सप्टेंबरला पौर्णिमा आहे. आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होतोय आणि एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. म्हणजे आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर हा पितृपक्षाचा कालावधी आहे. पितृपक्षामध्ये काही वस्तू खरेदी केले तर अत्यंत चांगलं असतं किंवा काही वस्तू खरेदी केल्या तर ते वाईट असतं असं समजलं जातं. कोणत्या गोष्टी खरेदी करू नये, त्या गोष्टी खरेदी केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतं असं समजलं जातं. तर ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर या काळामध्ये काही वस्तू जर आपण खरेदी करून आणल्या तर आपले भाग्य जे आहेत किंवा तर बघा, पितृपक्षामध्ये नवीन वस्तू घेणं हे अमान्य असतं.
ते उजळते.
ते मध्ये बघा नकारात्मक ऊर्जा वाढत असते. त्यामुळे पितृपक्षामध्ये लग्न, मुंज, मुंडन तसेच बघा काही इतर शुभ कार्य जे आहेत ते केले जात नाही. श्राद्ध काळामध्ये तुम्ही नवीन व्यवसाय वगैरे काही करू शकत नाही, नवीन सुरुवात करायची नाही. पितृपक्षाच्या का काळामध्ये कांदा, लसूण, मांस, मद्य यांचं सेवन करायचं नाही, कारण यामुळे बघा तुमचे पूर्वज जे आहे त्यांचा अपमान होत असतो आणि त्यामुळे ते कोणतंही शुभकाम करायचं नाही, धार्मिक कार्य जे आहे ते आपल्याला करायचं नाही. यानंतर आपल्याला कोणत्या वस्तूंची खरेदी करायची नाही, तर मोहरीचं तेल खरेदी करायचं नाही. तेल तुम्ही आधीच घेऊन ठेवा. तेल हे शनिदेवांना मानलं जातं, मोहरीचं तेल, त्यामुळे त्यांचा त्यावर प्रभाव असतो. म्हणून पितृपक्षात तेल खरेदी करू नये. झाडू आहे जे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, तर तो झाडू देखील पितृपक्षामध्ये खरेदी केली तर धनहानी होते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. हा शुभ काळ आहे तो काही गोष्टींसाठी शुभ असतो आणि काही गोष्टींसाठी अमान्य असतो. तर बघा, तो अशुभ असतो. मीठ जे आहे ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून पितृपक्षाच्या पंधरवड्यात मिठाची खरेदी करू नये. बऱ्याचशा लोकांना की प्रश्न पडतो की नवीन कपडे खरेदी करायचं का, कारण बघा आता नवरात्री आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी बघा मॉलमध्ये ऑफर असतात, भरपूर कपडे विकायला ठेवतात. त्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो की कपडे खरेदी करायची का. पितृपक्षाच्या पंधरवड्यात नवीन खरेदी करणं कपडे हे अशुभ मानलं जातं, कारण या कालावधीमध्ये पितरांना वस्त्र जे आहे ते अर्पण केली जातात. पितृपक्षामध्ये कपडे खरेदी करणं या गोष्टी अजिबात केल्या जात नाही आणि अर्थात हे बरोबर पण आहे. याच्या उलट तुम्ही वस्त्रदान करा, कोणत्या तरी गरजूंना अन्नदान करा, वस्त्रदान करा. त्यानंतर बघा यथाशक्ती तुम्हाला जे काही दान करायचे ते करा. यानंतर पितृपक्षामध्ये तुम्ही काय खरेदी करू शकता, तर पितृपक्षामध्ये नवीन घर, नवीन फ्लॅट, नवीन कार खरेदी करू शकता, कारण तुमच्या प्रगतीवर तुमचे प्र पूर्वज जे आहेत ते प्रसन्न होत असतात. शुभ कार्य करायचं नाही म्हणजे लग्न, पूजा अर्चा या गोष्टी करायच्या नाही, परंतु तुम्ही नवीन घर घेऊ शकता, कारण आपली प्रगती पाहूनच आपल्या आईवडिलांना, आपले पूर्वज जे आहेत त्यांना आनंद होत असतो. त्यांना नेहमी वाटत असतं आपल्या लेकरांनी प्रगती केली पाहिजे, खूप पुढे गेलं पाहिजे, त्यासाठी हे झटपट करत असतात. त्यामुळे पितृपक्षाच्या कालावधीमध्ये काही अशा नवीन गोष्टी आहे जे की आपण नवीन सुरू करतोय, आपण आयुष्यामध्ये प्रगती करतोय, तर या गोष्टी तुम्ही करू शकता. यामध्ये कोणतीही मनाई नाही. तुमच्या प्रगतीवर तुमचे पित्र खुश होतात. यासोबतच पितृपक्षामध्ये गाय, कावळा, कुत्रा हे जर तुमच्या दारात आले तर त्यांना नक्की तुम्ही खायला द्या. त्यांच्याद्वारे तुमच्या पितरांद्वारे ते खायला पोचतं. बघा पितृपक्षाच्या पूर्ण पंधरवड्यात तुमच्या गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये किंवा टेरेसवरती पक्ष्यांना काहीतरी खायला ठेवा, अन्न ठेवा, पाणी ठेवा. शक्यतो हे नेहमी केलं पाहिजे, परंतु कमीत कमी या पंधरा दिवसात तरी करा. तर बघा हे पितृपक्षाचे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे आहेत. पितरांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून घ्यायचा आहे आणि मग येणारं आयुष्य जे आहे ते दुःख संकट जे आहेत यापासून मुक्तता मिळते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम पितृदेवताय नमो नमः.